जय जिजाऊ. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर मी इंदू गायकवाड आपलं स्वागत करत आहे. आजचा विषय वेगळा आहे, खूपच वेगळा आहे. तो आहे अंध मुलांविषयी. आता ही गोष्ट आहे जवळपास 30 वर्षांपूर्वीची. या 30 वर्षांपूर्वी मी कोरेगाव पार्क इथे रजनीश आश्रम आहे, रजनीश आश्रमच्या इथे बन गार्डनला कोरेगाव पार्क इथं अंध मुलांचं वसतिगृह आहे. शाळा नाही पण त्यांचं वसतिगृह आहे, तिथं ती मुलं राहायला आहेत. तर त्या ठिकाणी मी रीडर म्हणून जात होते. रीडर म्हणजे त्या काळामध्ये त्यांना वाचण्यासाठी, पुस्तकं वाचण्यासाठी, त्यांना काही कॅसेट तयार करून देण्यासाठी, शिकवण्यासाठी, अभ्यास घेण्यासाठी अशी जात होते. तर त्यावेळेला मला त्यांच्याकडून असं मानधन किरकोळ मिळायचं, एक 200 रुपये का च्या आसपास असं होतं. आणि मी ते जास्त काही घेतलं नाही. जवळजवळ मी तिथे 2 ते 3, 2-2.5 वर्ष जवळजवळ मी तिथे जात होते. आणि त्यावेळेला माझं शिक्षण पण चालू होतं, कॉलेज पण माझं चालू होतं आणि मी कॉलेजला सायकलवर जायची. तसेच मग तिथं त्यांचं सकाळी 8 वाजता त्यांचा 1 तास अभ्यास घ्यायचे आणि तसेच पुढं मग मी माझ्या कॉलेजला निघून जायचे. तर त्या काळामध्ये कसं अभ्यासाचं होतं की त्यांना त्या कॅसेट तयार करून द्यायचे. त्यावेळेला साधे टेप रेकॉर्डर होते बघा, तेव्हा असं हे नव्हतं. तर त्या साधे टेप रेकॉर्डर असायचे, त्या रीळच्या कॅसेट असायच्या. DVD वगैरे ते पण नंतर आलं, पण त्या रीळच्या कॅसेट असायच्या ना, त्या अशा चपट्या, तर त्या कॅसेट तयार करून द्यायच्या. म्हणजे मी त्याचे काही प्रश्नांची त्यांची उत्तरं तयार करून आणि ती माझ्या आवाजामध्ये रेकॉर्ड करून त्यांना द्यायची. 6 विषयांचे असायचे आणि ते रेकॉर्डिंग मग ते त्यांना जेव्हा पाहिजे त्यावेळेला ती मुलं ते ऐकायची आणि मग तसा तो अभ्यास ते लक्षात ठेवायचे. आता त्यांना त्यांची ब्रेल लिपी होती, पण त्या ब्रेल लिपीची पुस्तकं ते वाचायचे, अभ्यास करायचे म्हणजे ते त्यांच्या याच्यामध्ये. परंतु आपल्या साधारण शाळेमध्ये ती मुलं जात होती ना, आणि ती इयत्ता 9वी 10वीची मुलं होती. माझ्याकडे साधारण 10-12 मुलं होती ती, आणि 9वीचे 3-4च होते, बाकी सगळे 10वीचेच मुलं होते माझ्याकडे. आणि ते पुण्यातल्या सिटीतल्या शाळेमध्ये होते. कोणी इथं होतं नुमवी मुलांची प्रशाला, भावे हायस्कूल, डेक्कनचे आपटे विद्यालय, त्यानंतर इथे येरवड्याचे नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय, अशा शाळांमध्ये ती मुलं जात होती.
शाळेला. आणि सकाळच्या वेळेला फक्त 1 तास होता, त्यावेळेला मग ते रीडिंगला तिथं असायचे. तर सकाळी 8 वाजता ते रीडिंग हॉलमध्ये येऊन माझी वाट पाहायचे. मला थोडा जरी उशीर झाला, 8:30 झाले, 8:15 झाले, तरी ते त्यांच्या घड्याळाकडे बघायचेच. मला सांगायचे, "ताई बघा, तुम्हाला आता उशीर झालाय, मग आता आमचं पण पुढचं सगळं 1 तासाचं नियोजन पुढं ढकललं जातं. मग तुम्हाला जास्त वेळ शिकवायला लागतो, मग आम्हाला पुढं तिथे वेळेमध्ये नाश्त्याला जावं लागतं, तिथून परत मग आम्हाला आवरायचं असतं, मग शाळेचं तयारी करायची असते आणि शाळेला निघायचं असतं. आमची दुपारची 12ची शाळा असते, तुम्ही लवकर येत जा." आणि मग मी त्यांची ऑर्डर फॉलो करायची. मला कधी उशीर झाला तर मग मी धावत पळत आपली जोरजोरात सायकल मारून आणि त्यांच्या काळजीने यायचे. आणि त्यामुळे मला पण सगळं वेळेची सवय लागली. मग ते त्यांचं झाल्यानंतर मी तशी माझ्या कॉलेजला सुद्धा मग वेळेमध्ये पोचायला लागले. अशी ती मला पण सवय होऊन गेली त्यांच्या शिस्तीची. आणि त्यांचं वातावरण अतिशय शिस्तीचं होतं. वेळेत जेवण, वेळेत अभ्यास, वेळेत खेळणं, वेळेमध्ये सगळं काय गोष्टी करणं, त्यांचं असं शिस्तबद्ध सगळं ठरलेला दिनक्रम असायचा. आणि रविवारी त्यांना पूर्ण वेळ सुट्टी असायची, म्हणजे इतर कामांपासून, इतर गोष्टींपासून मुक्त असायचे ते. त्यांना पाहिजे ते एन्जॉय ते करायचे रविवारच्या दिवशी. आता त्यांचं एक खूप असा माझ्या आठवणीत राहिलेला एक अविस्मरणीय असा तो प्रसंग आहे आणि मी तो कधी आयुष्यामध्ये विसरणार नाही. आजही मला तो अधूनमधून तो प्रसंग आठवतो. तर मी 3-4 दिवस जवळजवळ गेले नव्हते आणि मला काही कारणानिमित्त जाणं शक्य नव्हतं. पण मग मी त्यांना सांगितलं की मी एका संडेला येईल आणि मग तुमचा सगळा अभ्यास मी कव्हर करेन, जास्तीचा वेळ घेऊन मी तुम्हाला तुमचा अभ्यास करून घेईल. तर म्हटले ठीक आहे. आणि मग मी ते 4-5 दिवस काही गेले नव्हते. मग एका संडेला मी गेले, लवकर गेले आणि केली सुरुवात मी. तर त्यांचं काही लक्षच लागेना. त्यांची चुळबुळ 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 चालूच होती. मी थोडंसं दुर्लक्ष केलं, म्हटलं चला थोडंसं त्यांचा काही मूड नाही दिसत आहे. थोड्या वेळाने परत तसंच. मग मी त्यांना म्हटलं तुमचं कोणाचंच लक्ष नाही आहे, असं नाही की 1-2 जणांचं तरी लक्ष आहे आणि बाकीचे हे करतात. तर म्हटलं तुमच्यातल्यापैकी एकाचंही लक्ष नाही, मी एवढं पाहतेय आल्यापासून अर्धा तास होऊन गेलं तरी तुमचं म्हटलं कोणाचंच लक्ष नाहीये, काय आहे तरी काय म्हटलं तुमच्या मनामध्ये. तर ते म्हटले ताई कसं आहे, आम्हाला संडेला आम्हाला अभ्यासाची सवयच नाही राहिलेली, कारण संडेला आम्ही सकाळपासून मोकळंच असतो. आम्ही इकडं गार्डनमध्ये फिरत असतो, इकडं किंवा कोणाला काही बाजूला कोणाला काही खेळायचं असतं तर ते खेळत असतात, फिरत असतात, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे जो तो करत असतो म्हणे. पण अभ्यास मात्र संडेला कुणीच करत नाही. मग म्हटलं आता काय करायचं, मग म्हटलं अभ्यास तर आता 4-5 दिवसाचा आपला कव्हर करायला पाहिजे ना. तर तर मग म्हटले की ठीक आहे, करा सुरुवात. मग परत सुरुवात केली तरी परत तसंच काय. मग मी आवर्त घेतलं, मग ठेवलं सगळं आवरून आणि म्हटलं, बोला आता काय करायचं? मग म्हणे, चला ताई, तुम्हाला आम्ही आमचं गार्डन दाखवतो. आम्ही ह्या वेळेला गार्डनमध्येच असतो. तुम्ही कधी पाहिलेलं नाहीये, तुम्ही संडेला नसताना. चला आता तुम्हाला आम्ही आमचं गार्डन दाखवतो. तर मग म्हटलं ठीक आहे, चला. मग गेलो आम्ही. तर ते पुढं आणि मी मागं असं. मला सांगायचे ते, ताई इकडून या बरं का, असं वळून, इथं मोठा दगड आहे, इकडनं साईडने या बरं का, इथं थोडं पुढं आले ते काट्याचं झाड आहे, ते काट्यात कपडे अडकतात, तुम्ही साईडने या तिकडनं. पुढं गेलं की मग तिथं पाणी साठलेलं असतं, इकडनं तुम्ही असं या. आणि असं करता करता गेट उघडलं, गेटमधनं मग आतमध्ये गेलो. गेल्यापासून त्यांना सगळं माहिती, कुठं कुठलं झाड आहे, कुठं काय आहे. मला गेल्यापासून आतमध्ये एंट्री केली तसं, इथं मोगऱ्याचं झाड आहे, बघा कसं फुललेलं आहे. आणि त्याच्यात तो स्पर्श, असे ते हात फिरवायचे त्या झुडपांवरनं, झाडांवरनं, वेली, अनेक प्रकारची फुलझाडं होती तिथं. अगदी केवडा, जास्वंत, गुलाब, झेंडू, चाफा, पिवळा चाफा, पांढरा चाफा, त्यानंतर जाईजुईची वेल, तो बटमोगरा, त्या इतकी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची इतकी सुगंधित फुलझाडं होती. आणि ते मला त्या त्या झाडाजवळ नेऊन दाखवायचे. केवडा, त्याचं कणीस आलेलं, फुललेला तो मोगरा, अगदी पांढरा शुभ्र फुलांनी एकदम असा चांदण्यासारखा, जणू काही चांदण्याच अवतरल्यात त्या झाडावर, हिरव्यागार झाडांवरती ती फुलं. अतिशय सुंदर. आणि त्या फुलांवरनं ते असे हात स्पर्श त्याला करायचे, असे त्याला पूर्णपणे भरलेलं असं त्याचा आनंद आणि त्याचं ते फुललेलं, ती जी फुलं उमललेली ताजी टवटवीत एकदम मस्त प्रसन्न अशी, तर त्यांची ती प्रसन्नता, ते फुलणं त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचं. ते ते झाडांवर, फुलांवर असे जसे स्पर्श करायचे ना, तसं ते त्यांच्या ती फुलं उमललेली ना, ती त्यांच्या चेहऱ्यावर उमललेली दिसायची. आणि अतिशय सुंदर असं ते ना, काय त्यांना कुठल्या जगाचा ते अनुभव घेत होते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आता त्यावेळेला मोबाईलचा जमाना नव्हता, त्यामुळे की असं नाही की ते पटकन फोटोमध्ये कॅच केलं आणि हे असं त्यावेळेला नव्हतं, ते डोळ्यातच साठवून ठेवावं लागायचं. आणि ते झाडांवरचं फुलणं, ते त्यांच्या चेहऱ्यावरचं फुललेलं मला अजूनही आठवतं. आणि अविस्मरणीय असा तो आनंद आणि काय मिळवल्याचं समाधान, किती माणसाला किती समाधान किती कुठल्या गोष्टीचं असतं आणि आनंद किती कुठल्या गोष्टीचा घेता येतो, हे खरंच मला ते त्यांच्याकडनं शिकायला मिळालं.
एका मुलाने मला छानपैकी असं टपोरं गुलाबाचं लाल भडक ताजं उमललेलं फूल अगदी सुंदर असं तोडून आणि मला दिलं. मला म्हणे, "ताई, हे तुमच्यासाठी आमच्याकडून भेट. आम्ही फुलं तोडत नाही कधी. फुलं तोडायला आमचं मनच होत नाही, धजावत नाही तोडायला. पण तुमच्यासाठी आम्ही हे फूल तुम्हाला भेट म्हणून देत आहे." आणि इतकं सुंदर, मी त्याला म्हटलं, "तुला कसं काय कळलं की हे गुलाबाचं फुल आहे?" तर म्हणे, "माहीत नाही मला की पण मला असं सुगंधावरून कळलं. ही जी झाडं आहेत ना, ही यांची फुलं त्यांच्या सुगंधावरून आम्हाला माहीत होतं की हे कुठलं फुल आहे, कुठलं काय झाड आहे हे आम्हाला माहिती." आणि लाल रंगाचं फुल असं मला फक्त त्यांनी मग तिथं आणि गुलाबाची वेगवेगळ्या रंगाची फुलं होती. म्हणजे पिवळा गुलाब, लाल असं वेगवेगळ्या भरपूर रंगांची फुलं होती. तर त्याने ते लाल रंगाचं मला फुल दिलेलं. मी म्हटलं, "कुठल्या रंगाचं फुल आहे हे सांग बरं." त्यांनी बरोबर सांगितलं की हे लाल रंगाचं फुल आहे. कसं त्याला कळलं माहिती नाही. आता हे तेच खरं जाणो की हे सृष्टीने नवनिर्माणकर्त्याने काय दिलेलं आहे हे ज्ञान अगाध आणि कोणाचं काय हे त्यांनी जन्माला घातलेलं आहे तोच सांगू शकतो या गोष्टी. आपण स्पर्शाने आपल्याला कळणार नाही ह्या गोष्टी, पण त्या अंध मुलांना कसं स्पर्शज्ञान आहे हे परमेश्वरच जाणो. तर असा तो खूप असा मला इतकं अविस्मरणीय असे ते प्रसंग आहेत ना आणि त्यांच्यासारखं जगणं हे खरंच आपण आनंद कशाच म्हणतो की कसं काय आहे, असं वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण भौतिक गोष्टींमध्ये आनंद शोधत असतो. मी नंतर त्यांना असे एका दिवशी असं विचारलं होतं बसल्यानंतर रीडिंग हॉलमध्येच असं. तर मी त्यांना विचारलं होतं की 5-6 जण होते. तर प्रत्येकाला मी विचारलं की तुमच्या काय-काय बरं इच्छा आहेत? तर काय तुम्हाला तुमची जबरदस्त अशी मनापासून काय इच्छा आहे? काय तुम्हाला पाहायची इच्छा आहे? काय जाणून घ्यायची इच्छा आहे? तर मी असं प्रत्येकाला विचारलं. एकाने मला सांगितलं की मला इंद्रधनुष्य पाहायचंय. एकाने मला सांगितले मला माझ्या आईला पाहायचंय. एकाने सांगितलं मला फुलं पाहायचीत वेगवेगळ्या. एकाने मला सांगितलं मला समुद्र पाहायचा आहे. एकाने सांगितलं मला पक्षी पाहायचे झाडांवरचे. मला म्हणजे त्यांची जी इच्छा जी होती ना, तर ती काहीतरी पाहण्याची होती.
काहीतरी पाहण्याची इच्छा होती, की दुर्मिळ त्यांच्यासाठी ते दुर्मिळ म्हणजे तो क्षण त्यांचा जगण्याचा, काहीतरी पाहणं ही त्यांची इच्छा. आपल्यासारखे साधारण लोक मला पैसा पाहिजे, मला भौतिक गोष्टी पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, असा ड्रेस पाहिजे, तसे मला बॅट बॉल पाहिजे, तसं मला स्पोर्ट्स ची कार पाहिजे, तशी मला गिअरची सायकल पाहिजे, मला हे पाहिजे. अशा ज्या गोष्टींमधल्या ज्या अपेक्षा असतात आणि या मुलांच्या अपेक्षा मात्र होत्या की काहीतरी आम्हाला या गोष्टी पाहिजेत. कुणीच असं व्यक्त केलं नाही की मला बंगला, गाडी आणि मला भौतिक गोष्टी, म्हणजे भौतिक गोष्टींचा कुणीही उल्लेख केला नाही आणि त्याची इच्छा पण व्यक्त केली नाही की या गोष्टी आम्हाला बघायच्या आहेत, पाहायच्या आहेत, अनुभवायच्या आहेत. म्हणजे किती वेगळं त्यांचं आयुष्य आणि किती वेगळं त्यांचं जगण्याचा दृष्टिकोन होता पहा. आणि आपल्यासारख्याला ते लक्षात येत नाही. त्यांचं आयुष्य पण इतकं शिस्तबद्ध आहे ना आणि त्यांनी स्वतःला इतकं शिस्तीमध्ये व्यवस्थित ठेवलेलं असतं ना की ते असा अवांतर वेळ वाया घालवत नाही, अवांतर गप्पा टप्पा नसतात, अवांतर काही जगच त्यांच्यासाठी नसतं. सकाळी उठलं, सकाळी 7 वाजता लवकर उठणं, आवरणं, त्यानंतर 8 वाजता रीडिंग हॉलला ते येऊन बसायचे. 8 ते 9, 9:30पर्यंत आमचा अभ्यास झाला की नंतर जायचं, नाश्ता करायचा, आवरायचं, शाळेचं युनिफॉर्म घालायचा की शाळा गाठायची. शाळेतनं संध्याकाळी आलं की थोडा वेळ गेला की मग नंतर 7 वाजता ते टीव्हीचा हॉल होता मोठा, तिथं संध्याकाळी 7च्या बातम्यांना सगळेजण हजेरी लावायचे. कंपल्सरी तिथं 7च्या बातम्या ऐकायला सगळेजण एका त्या हॉलमध्ये टीव्हीच्या गोळा व्हायचे. ते झालं की नंतर थोडा कार्यक्रम बघून मग जेवण करायचं. जेवायला गेलं तिथं जेवणाच्या हॉलमध्ये जेवण करून झालं की ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या रूममध्ये जाऊन झोपायचं, लवकर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं आणि मग सकाळचा दिनक्रम सुरू व्हायचा. तर असं शिस्तबद्ध त्यांचं होतं आणि हे खरोखरच खूपच असं इतकं हे व्हायचं की शिकायला पाहिजे यांच्याकडूनच काहीतरी. आपल्यासारखे जे आहेत ना, तर त्यांनी त्यांच्याकडून शिकावं अशी त्यांची जगण्याची ही दिशा होती. असा हा जो अनुभव होता ना मला, तो कुठेतरी असा मलाच एक खूप असा प्रेरणादायी व्हायचा. त्यांच्यासाठी मी खूप कष्ट पण घ्यायचे आणि कॅसेटला मला तिथे 1 तासामध्ये त्यांचं पूर्ण कव्हर करता येत नव्हता सगळा अभ्यास, कारण भरपूर कॅसेट्स तयार करायला लागायच्या, भरपूर बोलावं लागायचं, भरपूर त्यांना समजून सांगावं लागायचं. कारण आपली पुस्तकं जी आहे पाठ्यक्रमातली जी आहे पाठ्यपुस्तकं, तर ही पाठ्यपुस्तकं त्यांना वाचायला नाही जमत, त्यांची ब्रेल लिपीमधली असायची.
शाळेमध्ये कसं एवढं जे ते मुलं ज्याचा त्याचा अभ्यास करणारे, त्यामुळे शाळेत अशी काही सगळ्यांचीच मदत त्यांना व्हायची नाही. स्वतःचा सेल्फ स्टडी करायला त्यांना ते अवघड जायचं आणि मग मला पण तिथं वेळ नाही पुरायचा. आणि 10वीची ही मुलं एवढी 7-8 मुलं ती 10वीची आणि त्यांचा अभ्यास मला तिथे 1 तासात नाही व्हायचं. मग मी ते कॅसेट घेऊन घरी जायचे. घरी जाऊन मी ते टेप करायचे आणि मग मला पण तिथं भरपूर वेळ लागायचा. मग तिथं घशाला कोरड पडायची ते कॅसेट बोलून बोलून, कारण अभ्यासाची उत्तरं टेप करणं आणि आपलं जनरल साधारण बोलणं याच्यात खूप फरक असतो. आणि ती टेप रेकॉर्डर मोठ्या आवाजामध्ये मला रेकॉर्ड करावी लागायची. असं लहान आवाजामध्ये ते काही व्हायचं नाही, कारण त्यांना हॉलमध्ये सगळ्यांनाच ऐकायचं असायचं ना. तेवढी त्या रीडिंग हॉलमध्ये 7-8 मुलं जी बसायची ती अशी एकत्र बसायची टेबलवरती आणि मग मध्ये टेप रेकॉर्डर ठेवून ते त्यांना सगळ्यांना ऐकावं लागायचं. त्यामुळे मला हळू आवाज होते नाही, मोठ्या आवाजाने मला ते रेकॉर्ड करायला लागायचं. मग मला घशाला कोरड पडायची, एक पाण्याचा ग्लास, लेमनची गोळी किंवा काही असं घसा ओलसर राहावा म्हणून मला ते प्रयत्न करावे लागायचे. आणि तासन तास बसून मी त्या कॅसेट्स रेकॉर्ड करायचे. ते झाल्यावर मग माझा कॉलेजचा अभ्यास असायचा. तर असं त्यांच्यासाठी मग मी पण मेहनत घ्यायची. असं त्यातला आनंद हा वेगळाच होता. काहीतरी करावं त्यांच्यासाठी असं मनापासून वाटायचं आणि ते मी करायची. आणि त्यांनीही मला अतिशय प्रेमाने, अतिशय आपल्या बहिणीसारखं मला त्यांनी साथ दिली. अभ्यास पण मी सांगेल तसं अभ्यास पण ऐकायचे, माझं करायचे. त्यावेळेला असं त्यांना वाटलं नाही की बाबा की आपण ताईचं ऐकत नाहीये किंवा काय, असं त्यांनी मला कधी ओरडायला नाही लावलं. जरी हे त्यांना माहीत होतं ताई पण कॉलेज करतीये, आपल्याला पण शिकवतीये, एक चांगलं काम करते. आणि ते मानधन पण मला जे मिळायचं ₹200, तर हीच मुलं अशी गोळा करून द्यायची ते. कोणी ₹20, कोणी ₹50, कोणी असे हे करून पैसे थोडे थोडे गोळा करून असे ते ऑफिसमध्ये एकत्र करायचे आणि मग ते मला मानधन. मी ते साधारण 3-4 महिने ते घेतलं मी, पण नंतर मला ते घेऊशी वाटले नाही. असं वाटलं की आपण असं काय करतोय की त्याचं ह्या मुलांकडनं आपण पैसे घ्यावेत. तर मग मी ते मानधन घेणं बंद केलं. मग मी तशीच सेवा म्हणून मी जवळजवळ 2 वर्ष ते त्यांना ते शिकवण्याचं काम केलं आणि त्यांनी पण मला फार जीव लावला. त्यांना असं कोणी खाऊ घेऊन यायचं, जे श्रीमंत लोक आहेत ते यायचे, काही कपडे वाटप करायचे, फळं वाटप करायचे, त्यांना काही वस्तू द्यायचे, बिस्किट पुडे द्यायचे, असे खाऊ वगैरे असं काही ना काही द्यायचे. माझ्यासाठी पण ते ठेवायचं, एखादा सफरचंद, एखादं बिस्किट पुडा असे ठेवायचे ते मला खायला. मी 1-2 वेळेला घेतलं, नंतर म्हटलं नाही, हे तुमच्यासाठी आहे ना, तुमच्यासाठी दिलेलं आहे ना, हे तुम्ही खायचंय, आमच्यासाठी नाहीये म्हटलंय. मग मी तो खाऊ घेणं, तुम्ही मला प्रेमाने देताय हेच म्हटलं खूप झालं, तुमचं प्रेम मला दिसतंय. तर असं एक आमचे छान असं त्या मुलांचं आणि माझं असं छान नातं तयार झालं होतं आणि अतिशय आम्ही एकमेकांचं, मी पण त्यांच्याकडनं काही जर मला वाटलं ना, तर मी पण त्यांच्याकडनं शिकायची. त्यांना काही मला काही अडचणी आल्या किंवा काही मला शंका आल्या किंवा त्यांचं काही जाणून घ्यायची इच्छा झाली, तर मी त्यांना विचारायचे. ते मला सविस्तर अगदी सांगायचे. कसं काय, तर ते त्यांचे जे जीवनाकडे बघायचं त्यांचा एक दृष्टिकोन होता ना आणि या अडचणींवर मात कशी करायची आणि हे स्वीकारायचं कसं, कारण अंधत्व स्वीकारणं आणि त्याला त्या येणाऱ्या त्या अडचणींना सामोरं जाणं इतकं सोपं नसतं ते. ते आपल्याला ते मिळालंय तर त्याचं आपल्याला त्याची एवढी किंमत वाटत नाही त्या गोष्टीची. पण ज्याला मिळत नाही ना, त्याला ते कसं फेस करावं लागतं हे फक्त तीच व्यक्ती जाणो. त्याचं मूल्य आहे ना आपल्यासारख्याला नाही समजत. फक्त आपण त्यावेळेला असं पाहतो की अरे रे त्याला दिसत नाही, अरे रे त्याला ऐकायला येत नाही, अरे रे त्याला हात पाय नाही, अरे तो असा आहे, अपंग आहे, हे आहे ते. फक्त आपण तेवढ्या वेळेपुरती फक्त सहानुभूती व्यक्त करतो, तेवढ्या वेळापुरतं आपण त्यांच्याकडे लक्ष देतो आणि कुठेतरी तेवढ्या वेळापुरतंच आपल्याला ते जाणवतं आणि नंतर मग जेव्हा त्यांच्यापासून आपण बाजूला होतो ना, मग तेव्हा आपण आपल्या दुनियेत येतो, आपल्या आपल्या घोळक्यामध्ये मिक्स होतो आणि आपल्या आपल्या आयुष्यामध्ये आपण त्या गोष्टी विसरूनही जातो. कारण आपल्याला ते प्रसंग फेस नाही ना करावे लागत. आपल्याला ती पोकळी आपल्या जीवनामध्ये नसते ना. ते जे कमतरता जी आहे शारीरिक, तर ती आपल्याला निसर्गाने दिलेली नसते ना, आपल्याला भरभरून दिलेलं असतं. त्यामुळं आपल्याला ती तिथली संवेदना, त्याची ती जाणीव आहे ना, ती आपल्याला ती जाणवत नाही. आपण आपल्या आपल्या दुनियेमध्ये येतो आणि आपण आपलं आयुष्य जगायला लागतो. परंतु ते ते मात्र तिथंच असतात. त्याच अर्धवट स्थितीत, त्याच कमतरतेसह, त्याच पोकळीसह समस्यांना तोंड देत क्षणाक्षणाला ते सामोरे जातात त्या गोष्टींना आणि ते आयुष्य ते जगत असतात. तर त्याच्यातनं आपण फक्त काय करू शकतो की आपण त्यांना फक्त त्याची अशी त्यांच्यावर दया दाखवणं किंवा त्यांना मदत करणं, त्यांना धीर देणं एवढंच फक्त आपण केलं नाही पाहिजे. तर आपण जाणलं पाहिजे की जगणं काय असतं, त्याच्यातनं शिकायचं कसं असतं. आपण एवढ्या तेवढ्या गोष्टींवरनं लगेच ढासळून जातो, लगेच रडायला सुरुवात होते, लगेच आपल्याला अपमान वाटतो, लगेच आपल्याला एखादं दुःख दुःख झालं की त्या गोष्टीचा आपण लगेच कवटाळून धरतो, नैराश्यात जातो.
भांडणच करतो, राग राग संताप करतो किंवा मग अभ्यासच करत नाही, काही कामच करत नाही, उलटसुलट बोलतो, कुणालाही कसंही वागतो, शाळेतही कसंही वागतो. तर हे आपल्याला काही कळत नसतं या गोष्टींचं, परंतु त्यांना मात्र त्या गोष्टीची खरी किंमत असते, खरं मोल असतं. आपण असंच दप्तर घेतो, कॉलेज घेतो, जातो शाळेमध्ये, जातो कॉलेजमध्ये, जातो युनिव्हर्सिटीमध्ये. आपल्याला काय नाही, आपल्याला सगळं काय दिसत, परंतु त्या मुलांची ही पण इच्छा असते की माझी शाळा कशी आहे ती मला बघायचं आहे. बघा, शाळेत ते रोज जातात, रोज तिथं अभ्यास करतात, रोज त्यांचे शिक्षक त्यांना तिथं भेटतायत, वर्गमित्र त्यांना भेटतायत, पण ती शाळा त्यांना पाहावीशी वाटते. ती शाळा त्यांनी पाहिली कुठं? त्यांना दृष्टीच नाही आहे ते बघण्याची. सगळं काही आहे अवतीभोवती, पण त्यांना जे हवंय तेच नाही आहे. त्यांची इच्छा आहे की माझी शाळा कशी आहे ती मला बघायची आहे, माझ्या आईला मला बघायचं आहे, मला फुलं बघायची आहेत, जी फुलं ती स्पर्श ज्ञानाने जाणवतात, त्यांना हात लावतात, अनुभवतात त्याचा सुगंध, त्यांची प्रसन्नता, टवटवीतपणा, जिवंतपणा अनुभवतात, परंतु ते ते बघू शकत नाहीत. या अपेक्षा बघा, या इच्छा बघा, ही तळमळ बघा, ही निसर्गाने दिलेली ही जी शक्ती आणि ही जी ताकद जी आहे आपल्यासारख्याला भरभरून मिळते म्हणून आपल्याला त्याचं मोल वाटत नाही, पण ज्याचं नसतं ना त्याला त्याची ती जाण असते. तर सगळ्यांनी काय करायला पाहिजे? या अशा गोष्टी आपल्या अवतीभोवती आजही आहेत, आजही आपल्याला दिसतात. आता तो मी स्वतः त्यातल्या अनुभवातनं गेली आहे, त्या प्रसंगातून गेली म्हणून मला तो मांडावासा वाटला हा विषय, कुठेतरी ते क्षण अनुभवावे वाटले पुन्हा नव्याने, त्यामुळं मी ते आत्ता बोलते. आठवणीत माझ्या आहेत. आता ती मुलं 10वी पास झाली आहे, आता कुठे आहेत, कशी आहेत माहीत नाही, आता खूप वर्षांचा संपर्क नाही, पण अजूनही मला ती मुलं आठवता येते, कसे जगत असतील, कसे असतील, कुठे असतील, छानच असतील, जिथं असतील तिथं ते छानच असतील अशी माझी अपेक्षा आहे की ती मुलं खरंच छान होती, हुशार होती आणि समजूतदार होती, प्रेमळ होती. त्यांना पण मी आठवणीत असेल आणि माझ्याही त्या आठवणीमध्ये आहे. आजही समाजामध्ये आपण अवतीभोवती पाहतो आता अशी माणसं म्हणा, मुलं म्हणा, मुली म्हणा, असे जे आहे, तर त्यांच्याविषयी आपल्याला फक्त दया नाही वाटली पाहिजे, आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. काही असेल ना, पण आपल्याला जे काही शक्य आहे ना, जे आपण करू शकतो ना त्यांच्यासाठी, ते करायचं. समोर दिसताय ते आपल्या डोळ्यापुढून गेले आणि आपण त्यांना बघितलं न बघितल्यासारखं केलं आणि तिथंच विषय संपला, तर हा विषय तिथंच संपत नाही. हा विषय संपत नाही. हा विषय असतो. हे असं निसर्गाने निर्माण केलेली माणसं आहेत, ही राहणार आहेत, इथून पुढेही राहणार आहे, असणार आहे. मनुष्य आहे, मनुष्य हा राहणार आहे, तो कसाही असो, निसर्ग निर्मित आहे. पण आपण पण निसर्ग निर्मित आहोत. आपल्याला जर हे भरभरून मिळालेलं आहे, तर ज्यांना नाही त्यांच्यावर दया करत बसायची नाही, त्यांच्याकडे फक्त बघायची भूमिका नाही करायची, तर त्यांच्यासाठी काहीतरी करायचं. त्यांना ते प्रेरणा द्यायची, त्यांच्याकडूनही आपण शिकायचं आणि त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज वाटतीये, ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत, त्यांना काय पाहिजे काय नाही हे निदान जाणून तरी घ्या. त्यांच्याबरोबर राहून अनुभव तरी घ्या. त्यांना काय मदत करता येईल तर तो करण्याचा आपण प्रयत्न करायचा. त्यांनी नाही अशी वेळ आणून दिली पाहिजे, त्यांनी आपल्याकडे काही मागितलं नाही पाहिजे. आपण त्यांना विचारलं पाहिजे की तुम्हाला काय हवंय, काय लागतंय, तुम्हाला काय करायचंय, काय बघायचंय, तुम्हाला कशा प्रकारची काही मदत हवी आहे का, काय कशाची काही तुम्हाला गरज आहे का. तर इथपर्यंत आपण पोचायचंय त्यांच्यापर्यंत. आपण नाही पोचलं तर त्यांना कसं कळणार आहे त्या गोष्टी. आपण त्यांच्या पुढ्यामध्ये बसलो, त्यांच्याबरोबर बोललो, आपण त्यांच्याशी एकरूपता साधली, आपण सुसंवाद साधला, एक जागरूक माणसाप्रमाणे माणुसकीने जर आपण प्रेमाने त्यांच्याशी संभाषण केलं, त्यांचे कला गुण कौशल्य आपण जाणून घेतले, तर ते मोकळेपणाने आपल्याला सांगतील की त्यांना काय हवंय, काय नाहीये किंवा काय करायला पाहिजे, कुठल्या गोष्टींची त्यांना गरज आहे. तर जोपर्यंत आपण त्यांच्याशी संवाद साधत नाही, जोपर्यंत आपण त्यांना तो दर्जा देत नाही, त्यांच्याजवळ बसत नाही, बोलत नाही, तोपर्यंत आपल्याला त्यांच्या संवेदना समजणार नाही, तोपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणूनच माझी विनंती आहे की जेव्हा जेव्हा आपल्याला अशी माणसं दिसतील समाजात, आपल्या अवतीभोवती, आपण जर शाळा कॉलेजमध्ये असू तर आपल्या ठिकाणी जर अशी विद्यार्थी असतील, अशा मुली असतील, तर त्यांना असं त्यांच्याकडे डोळे झाकपणा करू नका. त्यांच्या जवळ जा, त्यांची विचारपूस करा, त्यांना काय हवं नको ते बघा आणि त्यांना एक असा एक त्यांना एक आधार द्या की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, कधीही आमची मदत लागली, कधीही तुम्हाला काही अडचणी आल्या, समस्या आल्या तर संपर्क साधा, काही आम्हाला शक्य होईल तेवढी मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू किंवा काही नाही तर निदान मार्गदर्शन तरी करू, जे काही शक्य आहे ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं त्यांना दिलासा द्या आणि त्यांनाही आपल्या या समाज प्रवाहामध्ये बरोबर घ्या. आपल्या त्यांना वेगळं ठेवू नका, त्यांना सगळ्यांना घेऊन आपल्याला पुढे जायचंय, कोणालाच बाजूला ठेवायचं नाहीये. ते पण माणसं आहेत, आपल्यासारखेच आहेत, आपलीच भावंडं आहेत, आपल्याच बहिणी आहेत, आपलेच भाऊ आहेत आणि ते कुठल्याही जाती धर्माचे असो, कसेही असो, परंतु ते आपले आहेत. त्यामुळे त्यांना जवळ करा आणि कधीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आपण करतोच, आणि असं नाही की आजूबाजूला कोणी हे नाही, तर असंही चित्र आहे की बरेच जण मुलं मुली जे आहेत ना, ते करतात मदत. कोणाला क्रॉस करायचा असतो तेव्हा मदत करतात, कोणाला काही पत्ता सांगायचा असतो, काही गोष्टी असतात तर करताना दिसतं, छान वाटतं तेव्हा करताना. जेव्हा तरुण पिढी जी आहे ना ती या अशा दिव्यांग मुलांना, मुलींना, विद्यार्थ्यांना, माणसांना, स्त्रियांना मदत करताना दिसतात ना, तेव्हा कुठेतरी असं वाटतं की नाही आहे, हे कुठं संपलेलं नाही, माणुसकी अजून जिवंत आहे. निसर्गाने जसं त्यांना बनवलंय तर तसं एक चांगली बाजू आपल्यासारखी पण बनवलेली आहे त्यांना सांभाळण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. तर असं आपणही करत नाही. आपली जी तरुण पिढी आहे ती पण ते करतात आणि चांगलं योगदान देण्याचा प्रयत्न करतात. पुन्हा फुलाची पाकळी जे होईल शक्य त्या त्या वेळेला तर असं करताना दिसतात. त्यामुळं एक विश्वास वाटतो की नाही, हे आहे, ही सगळे आपण एकच आहोत, आपण सगळे भावंड एकाच निसर्गाचे आहोत आणि आपण सगळ्यांनी एकत्रच एक समाज प्रवाहामध्ये आपल्याला मिसळायचं, राहायचंय, जगायचंय आणि एकमेकांना जगवायचंय. तर छान वातावरण आपण आपल्या सर्वांमध्ये ठेवूयात. अशा सर्वांनाच एकसारखं समजूया आणि समानतेने आपण असंच पुढे जाऊया, समाज पुढे नेऊया, आपला देश पुढे नेऊया, आपले भावंड समजून आपण एकत्र राहूयात, छान राहूयात आणि सुरक्षित राहूयात. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.